तर तुम्ही पाहू शकता किती मस्त पूर्ण रस भरलेले असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि तोंडात घालताच ते विरघळतात, इतके मस्त झालेत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आपण बनवणार आहोत ब्रेडपासून गुलाबजाम. तर मी इथे एक ब्रेडचा पॉकेट आणलेला आणि त्यातले इतके आठ ते नऊ ब्रेड बाकी राहिले. तर आता मग काय करायचं, तर आज मी त्याचं गुलाबजाम बनवते. तर त्याच्यासाठी इथे आपण आधी याच्या काठ हे काढून घ्यायचे आहे आणि ह्या कडांचा पण आपण उपयोग कसा करायचा ते मी सांगणार आहे. तर हे चारही साईडने यांचे ब्रेडचे काठ आपण काढून घेऊ. तर याच पद्धतीने तर इथे मी सगळ्या ब्रेडचे काठ काढून घेतले कडा. आता ह्या कडा काठांचा पण आपण उपयोग करणार आहोत, फेकून द्यायचे नाहीये. हे एक तर याचे बारीक तुकडे करून आपण पोहे वगैरे बनवतो तर पोह्यांमध्ये टाकू शकता, किंवा आपण याचे असेच बेसनमध्ये मस्त कटलेस बनवतो तसे बेसनमध्ये टाकून तळून खाऊ शकता. तर मी आता ह्या ब्रेडचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे ब्रेडचे असे छान तुकडे करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी पावन कप फक्त घ्यायचा आहे आणि दूध हा रूम टेम्परेचरचा आहे, पण मी मलाईवाला दूध घेतलेला आहे. तर तो आपल्याला थोडं थोडं टाक करून मी टाकून घेते. आपण ह्या दुधामध्ये आधी हे ब्रेड भिजून घेणार, जास्त पण दूध टाकायचा नाहीये. आता आपण हे पाच ते दहा मिनिटासाठी असंच ठेवून देणार साईडला आणि तोपर्यंत आपण या गुलाबजामसाठी लागणारी चासणी. आता इथे चासणी बनवण्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीच्या मापाने आपण इथे दीड वाटी पाणी टाकणार आहोत. आणि आपल्याला ही छान मेल्ट करून घ्यायची. साखरेचा आपल्याला असं पाक बनवायचा नाहीये, पण ही वितळून घ्यायची आहे. थोडीशी चिपचिपी होईल अशी आपल्याला हा गुलाबजामसाठी पाक बनवून घेणार.
तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपण थोडंसं याला हलवत राहायचं, म्हणजे साखर लवकर वितळून जाईल. आता आपण गॅसची फ्लेम एकदम बारीक करून ठेवूया, म्हणजे साखर वितळेल. आणि एका साईडला आपण जो ब्रेड आपण दूध टाकून ठेवला होता त्याला आता आपण बघू छान भिजलाय. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता मी हा ब्रेड जो दुधामध्ये भिजत ठेवलेला तो या ताटामध्ये काढून घेते. आपण त्याला असं छान मळून घेणार आहोत. मळून म्हणजे या हाताच्या तळव्याने आपण त्याला असं करून घेणार आहोत असं, म्हणजे त्याच्यामध्ये जे गुठल्या वगैरे असतील त्या निघून जातील आणि आपल्या गुलाबजामचा बॅटर एकदम मस्त बनेल. मग दूध आपण एकदम परफेक्ट घेतलेला आहे. या पद्धतीने मळून घ्यायचा, असं रगडून घ्यायचं आहे, म्हणजे हा ब्रेड एकदम मस्त बनेल आपल्याला गुलाबजामसाठी. तुम्ही पाहू शकता छान असा आपला गुलाबजामचा बॅटर तयार झालाय, गोळा तयार झालेला आहे. अजिबात त्याच्यामध्ये कुठे गुठळ्या वगैरे नाही राहिलेल्या, मस्त असा. आणि आता आपण याच्यामध्ये एक चमचभर इतकं साजूक तूप टाकून घेणार. आधी टाकायचं नाहीये, असं मळून झाल्यानंतरच टाकायचं. आणि मग आता आपण हे पण असं व्यवस्थित करून घ्यायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही गुलाबजाम केले तर कोणी ओळखणारच नाही की तुम्ही हे गुलाबजाम ब्रेडपासून बनवले. आणि मी हा ब्रेड पॉकेट आणलेला, आज त्याची लास्ट डेट होती, तर काय करायचं मी ठरवलं चला याचे आपण आज गुलाबजाम बनवू. त्याला आपण थोडा साईडला ठेवून द्यायचा आहे. साखरे गुलाबजामसाठी पाक पण तयार झालेला आहे. असा चिपचिप वाटतोय, तार वगैरे नाही बनलेली, पण हात असं स्मूथ झालेला आहे, असं चिपकतोय बोट. तर आता मी ते गॅस बंद करते आणि आपण याला थोडं थंड करून घेऊ. तर इथे मी गुलाबजाममध्ये आतमध्ये भर टाकण्यासाठी एक सारण बनवून घेते. तर मी थोडेसे दहा बारा काजू बारीक तुकडे करून घेतले. त्याच्यामध्ये आपण एक चमचा इतकं मिल्क पावडर टाकून घेऊ.
हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तरी चालेल. आणि थोडासा टोमॅटो रेड कलर घेतलाय, तो टाकून घ्यायचा. थोडीशी वेलची पूड टाकते मी. आणि यात आपल्याला थोडंसंच दूध टाकायचं आहे, कारण याच्यात मिल्क पावडर आहे. जास्त दूध टाकला तर जास्त पातळ होऊन जाईल ते. आपण हा सारण तयार करून घेऊ. म्हणजे गुलाबजाम जेव्हा आपण ते खाण्यासाठी तोडणार तर एकदम अफलातून दिसतील आणि चवीला पण मस्त लागतील. केसर पण टाकू शकता किंवा येलो कलर पण टाकू शकता. आपण अजून थोडीशी एक चमच अजून मिल्क पावडर टाकून घेऊ आणि थोडंसं दूध. छान सगळं असं आपल्याला मिक्स करून घेऊ. इथे परफेक्ट आपला गुलाबजाममध्ये भरण्यासाठी सारण तयार झालेला आहे, एकदम व्यवस्थित असं. तर आता हे साईडला ठेवून आपण गुलाबजाम बनवायला घेऊ. आपण या पाकामध्ये दोन वेलच्या, हिरव्या वेलच्या टाकून घेऊ. इथे आपली गुलाबजामची चासणी तयार झाली. तर आपण आता गॅस बंद करू. इथे आपल्याला न नऊ ते दहा ब्रेड मी घेतले आणि बरोबर पावन कप इतका दूध दुधाचा वापर केलाय. पाच मिनिटं ठेवल्यानंतर छान असा आपला हा पिठाचा गोळा तयार झालाय. तर आता आपण याचे गुलाबजाम बनवून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर एखाद्या चमच्याचा वगैरे माप ठेवू शकता, पण मी अंदाजेच बनवायला घेतलेत. थोडंसं असं प्रेस करायचं
आणि जो आपण गुलाबजामच्या आतमध्ये टाकण्यासाठी सारण बनवला आहे तो थोडं थोडं असं टाकून घ्यायचं आहे. आणि आपण असा हा सारण भरल्यामुळे जेव्हा गुलाबजाम आपण कट करणार तेव्हा ते दिसतील पण छान आणि त्याची चव पण दुप्पट वाढेल.
जसं टाकून घेऊ आणि याला बंद करून घ्यायचं. आणि हे सगळं हलक्या हाताने करायचं आहे. असं गोल गोल आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण गुलाबजाम बनवून घेणार. हे बघा, पाहू शकता तुम्ही. मी अजून दुसरा एक अजून दाखवते.
आणि आपण हे ब्रेडचे गुलाबजाम बनवण्यासाठी इथं ना मावा ना खवा ना कशाचाही उपयोग वापर केलेला नाहीये.
हा गोळा घेतला मी, गोल केला, त्याला थोडासा प्रेस करून चपटा करायचा आणि त्याच्या
त्याच्यामध्ये हा जो आपण सारण बनवलेला आहे हा टाकून घ्यायचा आणि गोल पुन्हा करायचं
आणि त्याला असं बंद करायचं.
त्याचं तोंड बंद करून असं पुन्हा हातावरती गोल गोल करून घ्यायचं. तर मी अशा पद्धतीने सगळे गुलाबजाम बनवून घेते. किंवा गुलाबजाम एकाच आकारात यायला पाहिजेत म्हणून तुम्ही एखादा चमच्याचा वगैरे माप असा घेऊन बनवू शकता. असे म्हणजे एकाच आकाराचे सगळे गुलाबजाम तयार होतील. या पद्धतीने बनवून घ्यायचे. आता इथे आपले सगळे गुलाबजाम बनवून झालेत. मी काही लांबट बनवलेत आणि काही गोल बनवलेले आहेत. तर आता इथे आपण मी एका साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेला. आता आपण ते तेल गरम झालंय का बघूया. आणि तेल आपल्याला थोडा मीडियम गॅसवरच ठेवायचं आहे, जास्त पण तेल कडकडीत असं गरम करायचं नाहीये. तर आधी आपण थोडंसं हे टाकून बघते मी, जसं पाहिजे तसं गरम झालेला आहे. मग आता मी याच्यात थोडे थोडे असे गुलाबजाम सोडून घेते. जेवढे क कढईमध्ये बसतील तितकेच टाकायचे आहेत आणि त्यांना लगेच उलटपुलट करायचे नाहीये. एक मिनटं असेच ठेवून द्यायचे जरा. गॅसची फ्लेम मीडियम करायची. एका साईडला आपला साखरेचा पाक पण तयार झालेला आहे गुलाबजामसाठी. आता आपण यांना थोडंसं असं साईड साईडनं तेल असं हलवून घ्यायचं, पलटी नाही करायचे, तेल हलवायचं आहे आपल्याला, म्हणजे ते खाली चिपकणार नाही तेलाला, तेलात खाली कढईला चिपकणार नाही आणि व्यवस्थित होतील. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. आणि छान आपण असं एकदम गोल्डन कलर वरती तळून घ्यायचे. अजून दोन मिनिटं आपण असेच ठेवणार आणि मग पलटी करून घ्यायची. तेल चांगला गरम होऊन द्यायचं ना मगच टाकायचं, नाही तर तेला ते सुटू शकतात. हे बघा मस्त असे एका साईडनं जरा थोडे झाले की मग आपण त्यांना अलगद पलटी करायचे आहेत.
आणि गॅसची फ्लेम मीडियम टू फास्ट अशी क ठेवणार आहोत, कारण हे ब्रेडचे गुलाबजाम आहेत आणि ते नाजूक झालेले आहेत. आता मी त्यांना छान असं गोल्डन कलरवरती तळून घेते.
इथली पुढली व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाली आहे आणि मी ह्या आधी टाकले ह्या गुलाबजाममध्ये आतमध्ये सारण भरलेला नव्हता म्हणून मी ते आधी टाकले होते आणि ते मी तळून साईडला ठेवणार आहे.
तेल छान गरम करून घ्यायचे ना मगच हे गुलाबजाम टाकायचे आहेत, कारण आपण याच्यामध्ये थोडासा साजूक तूप टाकलेला आहे आणि तेल जर कमी गरम असेल तर मग गुलाबजाम त्याच्यामध्ये सुटून जातील. तर असं छान तेल गरम असेल तेव्हाच आपण हे गुलाबजाम टाकायचे आणि मग यांना हळूहळू तळून घ्यायचे, जसं आपल्या क जसं आपल्याला पाहिजे ज्या रंगा कलरवरती तसे तळून घ्यायचे. आणि आपण हा ब्रेड असा हाताने मसलल्यामुळे ते एकदम मऊ नरम झालेले आहेत ते. तुम्ही एकदा जर अशा पद्धतीने बनवले तर नेहमी तुम्ही ब्रेडचेच गुलाबजाम बनवणार, इतके जबरदस्त होतात. सतत त्यांना असे आलटून पलटून तळून घ्यायचे. जसं गुलाबजामचा कलर असतो तसं आपण करून घेऊ. आणि मी आता गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे आणि सतत हाताने त्यांना आलटीपलटी करून घेते. तुम्ही पाहू शकता छान रंग आलेला आहे. आता आपण यांना काढून लगेचच इथं मी साखरेचा पाक बनवलेला आहे त्याच्यात टाकून घ्यायचे. याच पद्धतीने मी दुसरे पण असेच टाकून घेते.
आता एक मिनिट असेच ठेवून नंतर आपण त्यांना उलट करून घेणार. आणि तुम्ही हे गुलाबजाम तळण्यासाठी साजूक तूप किंवा घी याचाही वापर करू शकता, पण मी आधीच हा तळण्यासाठी तेल घेतलेला होता म्हणून मी या तेलामध्येच तळून घेतलेत.
हे सगळे आता तळून झालेत. पुन्हा यांना पण मी काढून पाकामध्ये टाकून घेते. आणि आता मी हा तेल साईडला उतरून घेऊन हा पाक थोडासा गरम करून घेते. थोडासा आपल्याला हा पाक फक्त गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये गुलाबजाममध्ये रस छान मुरून जाईल. आणि अर्धा ते पाऊण तासासाठी आपण ठेवून देऊ. इथे पाक हा गरम झालाय, तर मी ह्या याच्यात कढईत तो पसरतो, पूर्ण गुलाबजाम त्याच्यामध्ये बुडत नाहीये, म्हणून मी हा गुलाबजाम याच्यात काढून याच्यात या वाडग्यात तो पाक ओतून घेते आणि अर्धा ते पाऊण तासासाठी ठेवून देते.
मला हे गुलाबजाम भिजेपर्यंतच पाक बनवायचं पाहिजे होता म्हणून मी थोडाच पाक बनवलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याचा जास्त पाक बनवून घेऊ शकता. जिथे मी एक वाटी साखर घेतली तिथे तुम्ही दीड किंवा दोन वाटी साखर घेऊन पाक जास्त बनवू शकता. आणि असा पाक गुलाबजामच्या वरपर्यंत ठेवला म्हणजे गुलाबजाममध्ये छान मुरला जातो. इथे तुम्ही पाहू शकता गुलाबजाममध्ये पूर्ण हा जो पाक होता पूर्ण गुलाबजामने शोषून घेतला आहे ना. छान असे पाकातले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला काढून दाखवते, पाहू शकता तुम्ही. मला जास्त पाक जास्त नव्हता बनवायचा म्हणून मी थोडा पाक कमी केलेला आहे. तुम्हाला जर हा गुलाबजामचा पाक जास्त पाहिजे असेल तर जिथे मी एक वाटी साखर घेतली तिथे तुम्ही दीड वाटी साखर आणि दोन वाटी पाणी टाकून पाक जास्त बनवू शकता. ते एकदम जबरदस्त असे आपले गुलाबजाम झालेले आहेत आणि कोणी ओळखू शकत नाही आहेत का हे तुम्ही ब्रेडपासून बनवलेले आहेत. इतके मस्त असे झालेले आहेत. तसं इथे तुम्ही पाहू शकता मी थोडे गुलाबजाम ह्या वाटीत काढलेत. तर एक आपण तोडून पण बघूया. तर मस्त असे रसरशीत आपले गुलाबजाम तयार आहेत. इथे रस एकदम कमी राहिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर डिशमध्ये घेऊन एक तोडून दाखवते. सॉफ्ट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. एकदम मस्त असं मऊ लुसलुशीत असे गुलाबजाम तयार आहेत. तर एकदा नक्की करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. ना आत्तापर्यंत तुम्ही भरपूर वेळा गुलाबजाम बनवले असतील ब्रेडचे किंवा मावा आणून, पण एकदा ह्या ब्रेडच्या अशा पद्धतीने जर तुम्ही गुलाबजाम बनवून बघा आणि कसे होतात हे कमेंट करून मला सांगा. इतके सुंदर होतात की तुम्ही नेहमी ब्रेड आणून असे गुलाबजाम बनवणार. आणि आपण हा आतमध्ये काजू आणि मिल्क पावडरचा जो सारण टाकलेला आहे तो पण इतका गुलाबजाम खाल्ल्यानंतर इतका मस्त वाटतोय. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.